Zee Marathi वाहिनीवर लवकरच तुला जपणार आहे ही थ्रिलर मालिका सुरू होणार आहे. येत्या सतरा फेब्रुवारीपासून ही मालिका साडेदहा वाजता प्रसारित करण्यात येणार आहे. या मालिकेत अनेक दमदार कलाकारांची मांदियाळी पाहायला मिळणार आहे. तुला जपणार आहे मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला आहे. हा प्रोमो पाहून नेटकऱ्यांमध्ये यामध्ये वापरण्यात आलेल्या जबरदस्त व्ही एफची चर्चा सुरू झाली आहे. याशिवाय वाहिनीवर बऱ्याच दिवसांनी प्रेक्षकांना काहीतरी आगळंवेगळं पाहायला मिळणार आहे. एका लहान मुलीला एक बाई पाण्यात ढकलते आणि तिच्या आईचं निधन झाल्याने ते आपल्या मुलीला मदत करू शकत नाही असं या प्रोमोमध्ये सुरुवातीला पाहायला मिळतं. पण एवढ्यात तिकडे एक तरुणी येते आणि कोणताही विचार न करता पाण्यात उडी मारते. ही तरुणी त्या लहान मुलीचं प्राण वाचवते. मालिकेत या तरुणीची भूमिका अभिनेत्री महिमा म्हात्रेने साकारली आहे. महिमाच्या पात्राचं नाव मालिकेत मीरा असं आहे. प्रमोद ज्या प्रकारे हा सीन दिसत आहे तितका सोपा हा मुळीच नाही. हा सीन शूट करण्यामागे संपूर्ण टीमचं प्रचंड मेहनत आहे. मीराची भूमिका साकारत असलेली महिमा म्हात्रेने प्रमोच्या शूटिंगचा संपूर्ण किस्सा सांगितला आहे. मालिकेचा तिसरा प्रोमो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता. या प्रोमोमध्ये वेदा म्हणजेच लहान मुलगी पाण्यात पडते असं दाखवण्यात आलं होतं. हा सीन आम्ही साताऱ्यात शूट केला. जवळपास तेरा चौदा फूट पाण्यात उडी मारून श्वास रोखून ठेवणं, त्या चेहऱ्यावरचे हावभाव दाखवणं कठीण होतं. जेव्हा आम्ही रिहर्सल केली त्यावेळी माझ्या अंगावर सहा किलो वजन बांधले होते. शूटच्या दिवशी मी जवळपास अकरा ते बारा तास पाण्यात होते. हिवाळा असल्यामुळे प्रचंड थंडी होती. जेव्हा शूट पूर्ण केलं तेव्हा मी एक चॅलेंज पूर्ण केलं असं मला जाणवलं. त्या दिवसानंतर मी आजारी पडले, पण तरीही दुसऱ्या दिवशी मी पुन्हा शूटिंगसाठी गेले. माझ्यात ते बळ कुठून आलं याची मला कल्पनाच नाही. आता जेव्हा मी हा प्रोमो पाहते तेव्हा खूप आनंद होतो आणि मेहनतीचं चीज झालं याचं प्रत्यय येतो, असं महिमाने या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं आहे.